महाराष्ट्राचा अभिमान, Maharashtra Dinman.
नमो सद्गुरु तुकया ज्ञान दीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणाकरा या दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो पावन झालो चराचरी. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या, वंदिन मी भूते आता अवघीच समजते, तुमची करीन भावना पदोपदी नारायणा. प्रस्तुत छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, शाहू महाराज आणि विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सन्मानासाठी आयोजित ही परिषद आणि या परिषदेच्या निमित्ताने ज्यांचा विशेषत्वाने सत्कार होत आहे असे आजचे सत्कार मूर्ती indrajitsawant सर, आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय विजयजी चोरमाले साहेब, आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे kiranmane sir, खर तर ज्यांच्या निमित्ताने हा कार्यक्रम संपन्न होत आहे, आज जे सत्कार मूर्ती आहे indrajitsawant, जी घटना घडलेली आहे याचा नीट विचार करा. परत सांगतोय, या महाराष्ट्रामध्ये अशी घटना का घडली याचा विचार कोणी केला आहे का? वास्तविक ज्या वेळेस 2003-4 ला काय ते जेम्स लेन प्रकरण घडलं, हे प्रकरण मला काही माहित नव्हतं, कारण त्या टायमाला मी मिलिटरीमध्ये होतो. 2008 ते 9च्या वेळेस ज्या वेळेस मी पहिल्यांदा हे पुस्तक वाचलं श्रीमंत कोकाटेंचं, बाबा पुरंदरे हाच जेम्स लेन, मी 8 दिवस झोपलो नव्हतो. 8 दिवस मी विचार करायला लागलो, या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा इतक्या खालच्या पातळीवर जाऊन अपमान कसा काय होऊ शकतो? इतका प्रचंड बेचैन झालो मी. वास्तविक लहानपणापासून मला वारकरी संप्रदायाचा वारसा लाभलेला आहे. आमच्या घराण्यामध्येच वारकरी संप्रदायाचा वारसा लाभलेला आहे, परंतु वारकरी शिक्षण घेण्याचा संबंध आला नाही. नोकरीच्या निमित्ताने, वेगवेगळ्या निमित्ताने मध्ये खंड पडला आणि मग परत मी ही परंपरा समजून घेण्याचा प्रयत्न केला तर ही इतकी भयानक अशी परंपरा आहे. आणि आज आज परत जेम्स लेन या कोरटकरच्या निमित्ताने आपल्या समोर उभा आहे. मला दुर्दैवाने हे सांगावं असं वाटतं, अत्यंत खिन्न मनाने सांगावं असं वाटतं की हीच घटना जर पंजाबमध्ये जर घडली असती, हीच घटना जर पंजाबमध्ये घडली असती तर काय झालं असतं? कारण मी त्या पंजाबच्या भागामध्ये राहिलेलो, पठाणकोट येथे राहिलेलो आहे. शीख बांधव गुरु नानक यांच्यावर किती प्रेम करतात, त्याच्यातलं 1% प्रेम येथील मराठा समाज छत्रपती शिवाजी महाराजांवर करत नाही. कोणाला हा आरोप वाटत असेल तर खुशाल वाटू द्या. हा महाराष्ट्र या घटनेमुळे पेटून उठायला पाहिजे होता, परंतु तो पेटून उठला नाही. अरे कोरटकरचे शब्द, त्या कोरटकरने या छातीवर 1000 वेळा जरी घाव घातले असते कुऱ्हाडीने, येथे तलवार जरी या माझ्या काळजामध्ये घुसवली असती तरी जीव जाईपर्यंत देह हा कोसळला नसता, शरीर कोसळलं नसतं. परंतु त्याने जे शब्द वापरले आहेत ते शब्द एवढे एवढे भयानक आहेत. ही पहिली वेळ नाही, हा हजारो वर्षापासून हेच सुरू आहे. बळीराजाचं आपण उदाहरण सांगतो. बळीराजाबाबत जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी कोणता अभंग वापरलेला आहे, कोणते शब्द वापरलेले आहेत? जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, बळी सर्वस्वे उदार जेने उभारिला कर. पहा बळीराजाविषयी काय म्हणतात तुकाराम महाराज, बळीराजा हा सर्वस्वे उदार आहे. महाभारतामध्ये आपण कर्णाचं उदाहरण पाहिलेलं आहे, कर्ण हा उदार आहे. परंतु त्याच्याही पुढे जाऊन जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, बळी हा सर्वस्व उदार आहे, सर्व अर्थाने उदार आहे. बळीराजाने बळीराजाच्या दारामध्ये बटू वामन आलेला आहे आणि त्या वामनाला दान देण्यासाठी बळीराजाने हात वर केलेला आहे. आणि मग जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी दुसऱ्या चरणामध्ये जे शब्द वापरलेले आहेत, करोनी कहार तो पाताळी घातला. कहार, कहार शब्द वापरलेला आहे. कहार म्हणजे जुलमाचा अतिरेक. तुम्ही बीडमध्ये संतोष देशमुख यांचं जे हत्याकांड पाहिले, जे फोटो पाहिले, प्रत्येक आमच्या बीड जिल्ह्यामध्ये ते फोटो पाहून माता माऊली रडताना पाहिले, डोळ्यामध्ये अश्रू येत होते घळाघळा. इतका जुलमाचा अतिरेक झाला. तो कहार नावाचा शब्द जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी बळीराजाच्या बाबतीत वापरलेला आहे. म्हणजे वामनाने बळीराजावर जुलमाचा अतिरेक केला.
आणि त्याला काय केलं, पाताळामध्ये घातलं. या भारताच्या भूमीमध्ये सगळ्यात पहिल्यांदा यशस्वीपणे या प्रवृत्तीला हरवण्याचं काम केवळ आणि केवळ तथागत गौतम बुद्धांनी केलेलं आहे. आणि गौतम बुद्धांना हे यश का आलं? कारण गौतम बुद्धांनी संघटन केलं, हाती न घेता तलवार. तुकडोजी महाराज म्हणतात, बुद्ध राज्य करी जगावर, कारण एक प्रचार आणि प्रसार. आज आपली संख्या एवढी आहे 85% SC ST OBC Maratha येथील बहुजन समाज 85% आहे. पण काय आपले एवढे मोठे अहंकार आहेत, एवढ्या मोठ्या संघटना आहे, मी मोठा की तू मोठा. जसं किरणजी माने यांनी आता एक पोस्ट केली होती 4-5 दिवसापूर्वी की येथील आंबेडकरवादी समाज आणि छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारा समाज, बाबासाहेबांना मानणारा समाज, या समाजाने एकत्र येणं ही आता काळाची गरज आहे. नुसती काळाची गरज नाही तर अहंकार सोडून, मोठेपणा सोडून, हे खूप महत्वाचं आहे. कार्यक्रमात याचं नाव घेतलं, त्याचं नाव नाही घेतलं, मी लहान तू लहान, म्हणजे आपापसातल्या मतभेदामुळे. आता बामसेफ संघटना असेल, काय झालं, कशामुळं? एकमेकाच्या अहंकारामुळे 3-13 झाले. आज सगळ्या चळवळी उद्ध्वस्त झालेल्या आहेत. संभाजी ब्रिगेड सुद्धा केवळ नावाला आहे, नावाला फक्त. मराठा सेवा संघ सुद्धा नावाला आहे. म्हणजे आपल्याकडे वेळ नाही असं नाही, प्रत्येकाकडे वेळ आहे. मी स्वतः शेतकरी आहे, एक अल्पभूधारक शेतकरी आहे, फक्त 3.5 एकर शेती असणारा शेतकरी आहे. तरी सुद्धा मी 24 तास वेळ देत असतो आमच्या बीड जिल्ह्यामध्ये. 24 तास यावर काम करत आहे. प्रत्येक गावामध्ये जाऊन कीर्तनाच्या माध्यमातून हे विचार सांगत आहे. या कोरटकरने प्रभू रामचंद्राची बदनामी केली. आम्ही तुकाराम महाराजांचा राम समजून घेतला नाही. तुकाराम महाराजांचा राम खूप महत्वाचा आहे. तुकाराम महाराज म्हणतात, राम म्हणता वाट चाली यज्ञ पाऊला पाऊली. म्हणजे यज्ञ संस्कृतीला पर्याय देणारा राम हा तुकाराम महाराजांचा राम आहे. आणि जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांची मांडणी इतकी महत्वाची आहे. जर आपण ही तुकाराम महाराजांची जर मांडणी केली तर येथील या प्रस्थापित व्यवस्थेला अगदी सहजपणे हरवू शकतो. जरी येथील वारकरी संप्रदायाचं 90% वारकरी संप्रदायाचं जरी ब्राह्मणीकरण झालेलं असलं तरी आजही गावखेड्यामधला जो वारकरी आहे तो आजही आपल्याच विचाराचा आहे. फक्त आळंदी येथून येणारे 90% हे ब्राह्मणी सनातनी विचारधारेचे झालेले आहेत. आणि आज indrajitsawant यांच्याकडे संपूर्ण महाराष्ट्र खूप खूप आशेने पाहत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे सरदार कसे असायचे हे आपण पाहिलं नाही, परंतु आज तुम्ही पाहून घ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा सरदार कसा असतो तुम्हाला indrajitsawant यांच्या रूपामध्ये पाहायला दिसेल. आज आमचे 100 कीर्तनकार एकीकडे आणि आमचे एकटे kiranmane एकीकडे, एक एक खर तर एकदम आयुष्यामध्ये जीवन ते जगू शकले असते. अभिनेते आहेत, सगळं काही आहे, तरी सुद्धा एक आतमध्ये त्यांच्या जी तळमळ आहे, जी शिवराय फुले शाहू आंबेडकर या विचारधारेबद्दल जे प्रेम आहे ते प्रेम आपल्याला महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावागावामध्ये घेऊन जावं लागेल. गावागावामध्ये नाही, आपला कार्यकर्ता, बाबासाहेबांना मानणारा कार्यकर्ता, छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारा कार्यकर्ता केवळ नाव घेणारा नाही, मानणारा कार्यकर्ता प्रत्येक गावामध्ये जोपर्यंत निर्माण होत नाही, प्रत्येक घरामध्ये जोपर्यंत निर्माण होत नाही. आणि हा जो कोरटकर आहे याला केवळ सजा भेटून उपयोग नाही, लक्षात ठेवा. हा याला आज हीच घटना परत सांगतो, हीच घटना जर पंजाबमध्ये जर घडली असती तर सरकारला झक मारून त्या कोरटकरला या कोल्हापूरच्या चौकामध्ये उलट लटकावा लागलं असतं. काहीतरी शिका त्यांच्याकडून. आपण इतके संख्येने आहोत, इतके संख्येने आहोत, काय उपयोग आहे? हे खूप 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 महत्वाचं आहे. खूप इतकं इतकं इतक्या वेदना होतात, काय सांगावं तुम्हाला, शब्द नाही, इतक्या वेदना होतात, प्रचंड प्रचंड अशा वेदना होतात. आणि जी गोष्ट मला सांगायची आहे इतकी इतकी महत्वपूर्ण आहे, तुम्ही ती समजून घ्या. ही गोष्ट सत्य, अगदी सत्य निर्भीडपणे मांडलं पाहिजे. सत्य हे जगाला पटेल असं नाही. तुकाराम महाराज सत्याच्या बाजूने होते. तुका म्हणे सत्य सांगोत येती रागे तरी येवोत. सगळं जग जरी असत्याच्या बाजूने असलं तरी तुम्ही सत्याच्या पाठीमागे ठामपणे तुम्हाला उभा राहता आलं पाहिजे. आणि आज हे लोक kiranmane असतील, indrajitsawant असतील, हे सत्याच्या पाठीमागे अगदी ठामपणे उभा राहत आहे.
फक्त 2 मिनिटात आवर्तन येतो. आज यांच्या पाठीमाग आपण ठामपणे उभा राहणं ही काळाची गरज आहे. लक्षात ठेवा, ही विचारधारा संपून देऊ नका, ही विचारधारा मोडीत काढू नका. वेळ खूप खूप बाका आहे. मी जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी जे सांगितलेलं आहे, भीत नाही आता आपल्या मरणा, अगदी त्या पद्धतीने काम करत आहे. प्रत्येकाने त्या पद्धतीने काम करणं गरजेचं आहे. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, मी माझं स्वतःच शिर मुंडकं काटून देवाला अर्पण केलेलं आहे, मग मैदानात उतरलेलो आहे. आणि तुका म्हणे तुझ्या नामाची या बळे अवघियाचे केले काळे तोंड, या सगळ्यासोबत मी लढणार आहे. आणि त्या विठ्ठलाच्या नामाच्या जीवावर, त्या विठ्ठलाच्या जीवावर, त्या आधाराच्या जीवावर, आणि आज आपल्याला या शिवराय फुले शाहू आंबेडकर यांच्या जीवावर आपल्याला ही लढाई लढायची आहे, जिंकायची आहे. हा संकल्प या निमित्ताने आपण करूया. बरंच काही बोलायचं होतं, परंतु वेळेची मर्यादा आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.